नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी Prasad Kathe. Party with difference म्हणजेच इतरांपेक्षा वेगळा पक्ष म्हणून टिमकी मिरवणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आता अनेक जण अडचणीत आणू पाहतायत की काय असा प्रश्न निर्माण होतोय. आणि त्याला सगळ्यात पहिलं यादीतलं नाव आहे ते सुरेश धस यांचं जबाबदार. सुरेश धस हे आष्टी पाटोद्याचे आमदार आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार असलेल्या या सुरेश धस यांची परिस्थिती आता अडचणीची होऊ लागली आहे. त्याला कारणीभूत आहे तो त्यांचा कट्टर समर्थक सतीश भोसले. या पोरसवदा सतीशचे एक एक कारनामे पाहिले की प्रश्न पडतायत. मुद्दा हाच आहे की या प्रश्नांची उत्तरं धस देतील का आणि किती प्रश्नांची उत्तरं धस देऊ शकतील. कुख्यात सतीश भोसलेचा एक कारनामा समोर आलाय. या सतीश भोसलेनं हरणाची शिकार केली आहे म्हणे. ती शिकार कुठे केली ते शोधण्याच्यासाठी आता वन विभाग सक्रिय झालाय आणि ती शिकार करताना रोखलं म्हणून सतीश आणि त्याच्या साथीदारांनी ढाकणे पिता पुत्राला मारहाण केली आहे. अशाच प्रकारचा तपशील हा विविध प्रकारे इतरही माध्यमातून पोलीस यंत्रणेच्या समोर येतोय. स्थानिक पोलिसांकडून या सतीश भोसलेला शोधण्याच्यासाठी गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर जेव्हा हा विभाग अधिक सक्रिय झाला तेव्हा हरणाच्या शिकारीचं प्रकरण समोर आलं. हरणाच्या शिकारीचं प्रकरण पोलीस विभागाकडून पोहोचलं वन विभागाकडे आणि आता वन विभाग हरणाच्या शिकारीच्या तपशिलाच्या निमित्तानं सतीश भोसलेचा माग काढतोय. सतीश भोसलेच्या विरोधातला कायद्याचा फास हा त्यामुळे अधिक घट्ट झालाय. हरणासह अनेक प्राण्यांची त्यांनी आजवर शिकार केली आहे असं प्राणी मित्र सांगतायत आणि म्हणूनच वन विभागाकडून सखोल चौकशी करण्यात येणार आहे. या पोरगेलेशा सतीशला पैसे उधळण्याचा म्हणजे पैशाच्या नोटांशी खेळण्याचा एक नाद लागलाय की काय असा प्रश्न पडतो. ही दृश्य आता पहा. या दृश्यांमध्ये तुम्हाला लक्षात येईल की नोटा दिसल्या की हा सतीश भोसले जणू काही वेडाच होतो. नोटांचा स्वतःच्या अंगावर पाऊस काय पाडून घेतो, आसपास असलेल्या भागामध्ये नोटा उधळत काय बसतो. आणि गंमत पहा, हे सगळं तो करत असताना तिथे एक अत्यंत लहान मूल उभं आहे. तुम्ही कल्पना करा त्या लहान मुलाच्या मनावर या सगळ्याचा काय परिणाम होत असेल. अर्थात ही कल्पना आपणच करायची. सतीशकडे इतकी बुद्धी असती तर कदाचित त्यानं हे केलंच नसतं.
सतीशकडे जेवढा पैसा येतोय, जेवढा तो खेळतोय, ते पैसे येतात कुठून हाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलीस आता त्याच्या शोधात आहेत. ढाकणे कुटुंबाला मारहाण केल्याच्या प्रकरणामध्ये सतीश पोलिसांना हवा आहे.
काल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये एका माणसाला 4 ते 5 लोक मारहाण करत होते बॅटच्या साहाय्याने. त्यावरून आम्ही सदर घटनेची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सदरचा व्हिडिओ हा शिरूर कासार हद्दीतला असल्याची सगळीकडे चर्चा होत असल्याने, तसेच त्यातील जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती सतीश भोसले नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या सतीश भोसलेचा पैसे उधळण्याचा, पैशाशी खेळण्याचा एक व्हिडिओ आहे असं नाही, अनेक व्हिडिओ आहेत. पहा, एका बाजूला तो आरामात एका सोफ्यावर बसून पैसे उधळत बसलाय, तशाच पद्धतीनं गाडीत बसतो तेव्हाही पैशाची बंडलं फेकत असतो. सर्वसाधारणपणे आपल्या घरात पैशाला, अशा पैशाला लक्ष्मी समजलं जातं आणि पूजलंही जातं. आता सतीशला कदाचित हा संस्कार नसेल, पण त्याच्या या वर्तनातून त्याचा जो माज दिसतोय तो खऱ्या अर्थाने तुम्हाला तिसऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल. गाडीच्या टपावर उभं राहून सतीश बिनदिक्कतपणे पैसे उधळायला लागतो, पैसे फेकायची सुरुवात करतो. आणि हे सगळं सतीश कोणाच्या बळावर करतोय तर सुरेश अण्णा धस यांच्या बळावर.
सतीश भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
यांच्यावर कारवाई व्हायला हवी.
100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मी कुठं नाही म्हणतो.
आता सतीश भोसले जे पैसे उधळतोय ते पैसे येतात कुठून याचा शोध पोलीस घेणार आहेत. सतीश भोसलेच्याकडे असलेल्या पैशाचा स्रोत एकदा लक्षात आला की त्याच्या मागचा हेतू सुद्धा लक्षात येईल. मुद्दा इथे एवढा आहे की सतीश भोसले हा सापडत का नाहीये.
सतीश भोसले नावाचा एक व्यक्ती आहे, तो कार्यकर्ता आहे आणि हा सुद्धा आता सतीश दादा भोसले लावायला लागलाय, माननीय सतीश भोसले लावायला लागलाय. आणि कोण आहे हा माननीय सतीश भोसले? अतिशय छोटा असा एक मुलगा आहे आणि जो सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. आणि जे मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होते आणि म्हणूनच मी बीडच्या मोर्चात सुरेश धस होते म्हणून सहभागी झाले नाही, कारण हे सगळं जे धनंजय मुंडे आणि कराड करतात तेच सगळं सुरेश धस आणि त्यांचे कार्यकर्ते करतात असं मी पहिल्या दिवशीपासून म्हणतेय.
जाता जाता एकदा पटकन हा सतीश भोसले आहे कोण याचा एक आणखी तपशील आपण पाहणार आहोत. सतीश भोसलेचे व्हिडिओ आपल्या समोर येत आहेत. हा सतीश भोसले सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे. सुरेश धसांना स्वतःचा विठ्ठल समजतो. त्याचा तपशील आपल्या समोर येतोय आणि त्या निमित्तानं त्याच्यावर झालेली कारवाई पण कळेल. खोक्या नावाची एक गुंड टोळी तो चालवतो, तो त्याचा म्होरक्या आहे. हा गुंड टोळीचा म्होरक्या भाजपचा कार्यकर्ता सुद्धा आहे. सोन्याचे दागिने घालून मिरवण्याची त्याला हौस आहे. जो कोणी त्याला ओळखतो तो त्याला पार्टी खोक्या किंवा गोल्ड मॅन या नावाने ओळखतो. ती त्याची टोपण नाव आहेत. गुंडगिरी आणि दहशत पसरवणं अशी या सतीश भोसलेची पार्श्वभूमी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तो भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कट्टर समर्थक आहे. केवळ पैसे उडवूनच सतीश भोसलेचा कलेजा शांत होतो असं नाही, पोराटोरांना धमक्या द्यायला पण त्याला फार आवडतं. अशा माणसाला भाजपनं त्यांचा कार्यकर्ता बनवलंय हे विशेष. विशेष म्हणजे या सतीश भोसलेला भाजपनं जबाबदाऱ्या दिल्यात पक्षातल्या. एकदा बघूयात हा व्हिडिओ जो त्याने इंस्टाग्रामवर बनवून टाकलाय त्यात तो काय बोलतो आहे.
आणि ज्यावेळेस सर काय करणार नाही त्यावेळेस तुम्ही माझ्या हाताने काय होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे. कारण पहिल्या माझ्यावर झाले मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपल्या केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही. एवढीच वार नाही का तुम्हाला? जय Maharashtra.
पण बापाचा नाद नाही करायचा.
आणि ज्यावेळेस सर काय करणार नाही त्यावेळेस तुम्ही माझ्या हाताने काय होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे. कारण पहिल्या माझ्यावर झाले मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपल्या केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही. एवढीच वार नाही का तुम्हाला? जय Maharashtra.
पण बापाचा नाद नाही करायचा.
आता गंमत बघा, या व्हिडिओचा शेवट करताना जो आवाज येतोय, बापाचा नाद नाही करायचा, तो आवाज आहे सुप्रिया सुळेंचा. सुप्रिया सुळेंच्या एका भाषणातला हा उद्गार काढून सतीश भोसलेनं स्वतःच्या इन्स्टा व्हिडिओच्या शेवटी चिकटवून दिलाय. जर हे सुप्रिया सुळेंनी ऐकलं तर त्याही सतीश भोसलेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करतील. असो, मुद्दा पुढचा असा येतो की सतीश भोसले अजून पोलिसांना सापडत का नाहीये?
आपण जर बघितलं तर Devendra Fadnavis साहेबांची सवय बघा, होम मिनिस्टरांची. आम्ही कारवाई केली, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलोय, पण कारवाई केली, पण कारवाई पुढे कुठपर्यंत नेली हे ते कधी सांगत नाही. त्यामुळे सुरेश भाऊंचा जो कार्यकर्ता आहे, जो भोसले, त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने, वाईट प्रवृत्तीने एका गरीब माणसाला त्या ठिकाणी मारलेलं आहे. त्याचा विरोध आम्ही करतो. त्या भोसलेवर कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही सुरुवातीला केली होती. ठीक आहे, आता कारवाई झाली आणि तुम्ही धसांना सुद्धा विचारलं तर ते पण म्हणतील कारवाई करा. आमचं मत आहे कारवाई झाली, पण फक्त FIR केला म्हणजे कारवाई झाली अशी नाही, उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं ह्याला आपण कारवाई म्हणतो. ते लवकरात लवकर झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी.
सुरेश धस पण आता आकाच निघालेले आहेत, कारण त्यांचेही कार्यकर्ते जे आहेत ते क्रूर कृत्य करताना दिसत आहेत. त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, परंतु मग सुरेश धस नेमके आवाज उठवत कशाला होते? संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणं हे काही त्यांचा ध्येय नव्हतं, तर धनंजय मुंडे जे आहेत त्यांचं वर्चस्व संपवून आपलं वर्चस्व कसं वाढवता येईल यासाठी त्यांची लढाई होती. बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी कमी व्हावी याच्यासाठी त्यांची अजिबातच लढाई नव्हती. म्हणून मला वाटते की बीड जिल्ह्याचे जे काही सगळे नेते आहेत त्यांचे असे कार्यकर्ते जर असतील, तिथं जर अशा टोळ्या असतील, तर जो कोणी आका असेल त्या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे.
तृप्ती देसाईंनी अगदी नेमका मुद्दा उपस्थित केलाय. ज्या पद्धतीनं इतके दिवस सुरेश धस यांनी आका आका म्हणून बीडमधल्या राजकारणाची, बीडमधल्या गुंडगिरीची, बीडमधल्या दहशतीची एक व्याख्या ठरवून दिली, एक रचना सादर केली, ती रचना अख्ख्या बीडमध्ये विविध ठिकाणी सुरू आहे. परळीमध्ये ती मुंडेंच्या बाजूची असेल तर आष्टी पाटोद्यात ती धस यांच्या बाजूची असते. आणि म्हणूनच सवाल उपस्थित होतो की धस यांची बीडमधली लढाई ही नक्की कोणत्या हेतूनं सुरू आहे. बीडच्या राजकारणामध्ये मराठा विरुद्ध वंजारी हा वाद टोकाला पोहोचलेला आहे. हे भांडण जातीचं आहे, जातीच्या वर्चस्वाचं आहे, हे नाकारता येणार नाही. म्हणूनच मुंडे यांच्या वर्चस्वाला आव्हान देण्याच्यासाठी मुंडेंचे सारे विरोधक धस यांनी एकत्र आणले आहेत. धस आणि पंकजा यांच्यात पूर्वीपासूनच विस्तव जात नाहीये, भांडण आजही मिटलेलं नाहीये. धनंजय मुंडे आता काहीसे कमकुवत झाले आहेत. त्या स्थितीत धस यांच्या बीड जिल्ह्यामध्ये मराठ्यांचं वर्चस्व स्थापित करण्याची सुप्त इच्छा प्रबळ झालेली दिसतीये.
आणि म्हणूनच परळीत ज्या भाषेत मुंडे बोलतात आणि वागतात तीच भाषा आष्टी पाटोद्यामध्ये धस वापरताना दिसताय. थोडक्यात काय तर बीड जिल्ह्यात एक नाही अनेक आका आहेत. आत्ताच्या घडीला धस यांची कहाणी पुढे येते आहे. काय सांगावं, उद्या साळुंके आणि क्षीरसागरांच्याही कहाण्या बाहेर येतील. बृहत चित्र आणि प्रश्न हाच की बीड कोणी बिघडवलं. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.